इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 11 जून. वात्सल्याने गहिवरलेला मृत्यू. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौ स्वप्नजा किशोर. मृत्यू येतो आणि जीवनाच्या निसर्गाचं शेवट भाववत्सल वागणं सुरू होतं. अगदी शेवटच्या निरोपाचं शेवटचं बोलणं सुरू होतं. ह्या निरोपानंतर कोणताही निरोप नसतो आणि आरोपाचा तर लवलेशही नसतो. निशब्द समाधी आधीचा शेवटचा शब्द अधिक बोलका होतो. जीवनातल्या सगळ्या शापांना शेवटचा उशाप द्यायला लागतो. शेवटच्या उशापात सगळे शाप मुक्त होतात. मुक्त होताना किंचित चुकल्यासारखे थोडे सैरभैर होतात. हुंकाराचं शेवटचं वय विस्तारत जातं, तरंगाचा शेवटचा विस्तारही सोबत घेऊन जातं. जीवनाच्या निरागस अथश्रीची उदात्त इतिश्री व्हायला लागते. जीवनाच्या दिव्याची शेवटची भव्यरम्य प्रचिती द्यायला लागते. जीवनाच्या शेवटच्या पानगळीतला आनंद अनंत व्हायला लागतो. मनसोक्त भटकलेल्या आणि भरकटलेल्या मुसाफिरीला शेवटचा मनमुराद मुक्काम सापडायला लागतो. जीवनाच्या शेवटच्या प्रार्थनेच्या आतल्या गाभाऱ्यात मंगलनाद घुमायला लागतो. जीवनाच्या शेवटच्या वंदनेच्या अंतरातून पवित्र निनाद उमटायला लागतो. शेवटच्या क्षमादानासाठी आतड्यातलं गच्च आभाळ भडभडून रिमझिमायला लागतं. शेवटच्या क्षमायाचनेसाठी मनात आभाळ भरून येतं. शेवटचा हसरा दुखरा आभाळ अश्रू ओघळायला लागतो. त्या आभाळ अश्रूतला शेवटचा सागर गहीवरून उचंबळायला लागतो. शेवटच्या समुद्रातल्या शेवटच्या शब्दांना शेवटची उत्कट कविता सापडायला लागते. शेवटच्या कवितेतलं शेवटचं नक्षत्र आकाशभर सांडायला लागतं. शेवटच्या आकाशातलं शेवटचं चांदणं गडद होत मंदपणे सांडायला लागतं. शेवटच्या सुमनाची शेवटची कळी उमलायला लागते. शेवटच्या ओल्या सुगंधाची आत्ममग्न दरवळ धुंद व्हायला लागते व शेवटची वेदना शेवटच्या जिव्हाळ्याने विव्हळत स्वतःच स्वतःला समजावत कमालीची शांत शांत होत जाते. शेवटच्या एकाग्रतेशी एकात्म होणारं सामायिक वितराग होत जातं. सगळ्यांच्या मनात आठवणींचं शाश्वत घर करणारी शेवटची घरघर सुरू होते.
कधीही न संपणारा निर्भय आभाळाचा रिमझिमता अभय प्रदेश सापडायला लागतो. कधीही न संपणारा धुंद सुगंधाचा दरवळता प्रदेश आपलासा व्हायला लागतो. उत्कट कवितेचा उदात्त प्रदेश शाश्वताचं गाणं छेडायला लागतो. प्रकाश अंधाराच्या पलीकडचा भावदेखणा निरागस वात्सल्याचा गर्भाशयाचा प्रदेश उराशी कवटाळायला लागतो. शेवटचा करुण संस्कार गलबलून येतो. संस्कृतीच्या गर्भात शेवटचं सुसंस्कृत लेणं स्वतःच्या प्रकृतीने उत्कीर्ण व्हायला लागतं. वात्सल्याच्या उत्कट संस्कृतीला आपल्या निरागस आसवांनी साजरं करणाऱ्या साने गुरुजींना मृत्यूचा हाच सुसंस्कृत अनुभव घ्यावासा वाटला असेल आणि म्हणून 11 जून 1950ला त्यांनी निराशेचं कारण सांगत मृत्यूला आईच्या वात्सल्याने कुशीत घेतलं असेल आणि मृत्यूच्या पाठीवरून आईचा वत्सल हात फिरवला असेल आणि त्या स्पर्शानं मृत्यूही गहिवरला असेल.